फक्त
तर 0 डाऊन पेमेंटपासून 20 ते 30 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये आपल्याकडे small commercial vehicle उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे.
तर
हे बी तुम्हाला 20 ते 30 हजार रुपये डाऊन पेमेंटवर मालक म्हणू शकता तुम्ही.
20 ते 30 हजार रुपये डाऊन पेमेंट.
बस.
कंडिशन कशी?
तुम्हाला बी 10-20 हजारमध्ये डाऊन पेमेंटवर म्हणू शकता मला.
म्हणजे 10-20 हजार रुपये घेऊन यायचे.
हा, फक्त लोगा 50 ते 1 लाख रुपये सांगतो मी, 10-20 सांगू लागला, झाला तर झिरो बी होऊन जाईन.
अरे वा, तर मित्रांनो, झालं
काही टेन्शन नाही घ्यायचं अजिबात. गाडी तुम्हाला 20 ते 30 हजारमध्ये
देऊन टाकू.
देऊन टाकू, म्हणजे देऊन टाकू.
20 ते 30 हजार डाऊन पेमेंट
झाला तो झिरो बी करून देऊ,
झालं तर झिरो मध्ये पण होऊन जाईल.
पण ही बी तुम्हाला 10 ते 20 हजारमध्ये मालक म्हणू शकता तुम्ही.
20 ते 30 हजार रुपये घेऊन आले की मालक बनले.
मग अरे, कोणी बी लोकलमध्ये चालणार आहे, 2000 कुठून गेले हो संदीप भाऊ?
हा, रोजचे
काय भाजीपालावाले, हे वाले रोजचे काही पैसे गेले नाही. मोठी गाडीपेक्षा ती कमवती जास्त. 2016ची गाडी हे तुम्हाला बघा ना सांगता 0 डाऊन पेमेंट. अरे, हे बी तुम्हाला 0 डाऊन पेमेंटवर करून देईन.
झिरो.
झिरो, काही घाबरायचं नाही, एक नंबर गाडी आहे.
आणि
50,000 रुपये डाऊन पेमेंट लागेल.
50,000 डाऊन,
50, 20,000 रुपये आणा, मालक म्हणून जा.
20,000.
20,000, फक्त 20,000. 20,000 रुपये आणा, मालक म्हणून जा तुम्ही.
कोणती गाडी भाऊ?
सुप्रो म्हणते याला.
पेट्रोल.
हे बी तुम्हाला 20 ते 30 हजार रुपये मालक.
20 ते 30 हजार.
फक्त 20 ते 30 हजार. इन्शुरन्स पासिंग नवी आहे त्याला. याला बी 20 ते 30 हजार रुपये मालक म्हणू शकता याच्यावर.
20 ते 30 हजार.
बस, तर 20 ते 30 हजार.
अनवर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अनवर भाऊ, आपल्या व्ह्युअर्ससाठी small commercial vehicle मध्ये काय ऑफर राहणार आहे?
व्हेकल कमर्शियलमध्ये सगळं ऑफर राहणार आहे. ऑफर छोट्या गाड्यामध्ये 20 ते 30 हजार रुपये, कोणी 0 डाऊन पेमेंट सगळे राहणार आहे. फक्त
तर 0 डाऊन पेमेंटपासून 20 ते 30 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये आपल्याकडे small commercial vehicle उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे.
तर अनवर भाऊ, आजपर्यंत मी पाहतो जेव्हापासून समजू की 4-5 वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय, ह्या व्यवसायामध्ये आजपर्यंत तुम्ही किती गाड्या विकल्या स्मॉल कमर्शियल?
याची गिनती नाही संदीप भाऊ.
गिनतीच नाही आहे.
रोजचे चार धरा.
रोजच्या 4 गाड्या,
हा, रोजचे तीन, चार, दोन रोजचे धरा तुम्ही. किती असं आता किती वर्ष झाले.
म्हणजे बऱ्याच गाड्या आजपर्यंत तुम्ही विकलेल्या आहे.
हां, आणि किती गरीब मालक म्हणले, 1000 ते 1500 मालक म्हणले ते.
तर अनवर भाऊ, मी असं ऐकलेलं आहे की तुम्ही ज्या हेवी कमर्शियल व्हेकल आहे या 0 डाऊन पेमेंटमध्ये देतात, तर या स्मॉल कमर्शियल व्हेकल आहे ते ह्या पण 0 डाऊन पेमेंटमध्ये मिळणार आहे का याच्यासाठी काही पैसे लागणार आहे डाऊन पेमेंट?
नाही नाही, हे बी देतो ना भाऊ कोणाला बी.
0.
झिरो देईन ना मी. जे असन झिरो ते झिरो देईन.
अनवर भाऊ, आपला ॲड्रेस काय?
वाळूज कामगार चौक, नगर रोड, कामगार चौक.
Waluj Kamgar Chowk, Nagar Pune highway, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad.
road, Right.
Anwar भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची?
ये मिनी पिकअप आहे संदीप भाऊ, 14ची गाडी आहे.
14.
हां, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर बी पूर्ण नवीन आहे. 2014ची 4.5 लाख रुपये ऑफर आहे. हे बी तुम्हाला याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला 20 ते 30 हजार रुपये डाऊन पेमेंटवर मालक बनू शकतो तुम्ही.
20 ते 30 हजार रुपये डाऊन पेमेंट.
बस.
कंडिशन कशी भाऊ गाडी?
गुड कंडिशनमध्ये, टायर मागचे बटन आहे, समोरचे बी चांगले आहे, पेपर बी पूर्ण एक एक वर्षाचे आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये. और झाला कधी औरंगाबादचं कोणी जास्त जे तर 10-20 हजारमध्ये काम करून देईन त्याचं.
10-20 पण दिले तरी काम.
हा, काम होऊन जातो.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. नेक्स्ट कोणती भाऊ?
नेक्स्ट 16 7 16 म्हणते याला जितो.
जितो.
18ची गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. पेपर, इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटायचा. 3,20,000 रुपये ऑफर आहे. हे तुम्हाला बी 10-20 हजारमध्ये डाऊन पेमेंटवर म्हणू शकता मला.
म्हणजे 10-20 हजार रुपये घेऊन यायचे.
हा, फक्त लोगा 50 ते 1 लाख रुपये सांगतो मी, 10-20 सांगू लागला, झाला तर झिरो बी होऊन जाईन.
अरे वा.
काही टेन्शन नाही घ्यायचं अजिबात.
तर मित्रांनो, झालं तर झिरो पण होऊन जाईल, पण 10-20 हजार रुपये घेऊन आलं की तुमचं काम फायनल आहे.
हां, फायनल आहे. 2019-20ची गाडी आहे. 19 म्हणलं, 19 धरा तुम्ही. <clears throat> चार बोल्टी गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. पेपर, इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटायचा. 6,25,000 रुपये ऑफर यायची. ही गाडी तुम्हाला 20 ते 30 हजारमध्ये
देऊन टाकू.
देऊन टाकू, म्हणजे देऊन टाकू.
20 ते 30 हजार डाऊन पेमेंट.
झाला तो झिरो बी करून देऊ,
झालं तर झिरो मध्ये पण होऊन जाईल.
पण कमिशन आणि नावावर करायचे पैसे द्यायला लागेल.
हा,
हे लक्षात ठेवा कधी बी. हे 2018ची गाडी आहे. टाटा एस गोल्ड म्हणते याला.
टाटा एस गोल्ड.
हां, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स, पेपर पूर्ण रनिंग चालू आहे याची. हे 3,60,000 रुपये ऑफर यायची. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईन. हे बी तुम्हाला 10 ते 20 हजारमध्ये मालक बनवू शकता तुम्ही.
20 ते 30 हजार रुपये घेऊन आले की मालक बनले.
मग अरे, कोणी बी लोकलमध्ये चालणार आहे, 2000 कुठून गेले हो संदीप भाऊ?
हा, रोजचे
काय भाजीपालावाले, हे वाले रोजचे काही पैसे गेले नाही. मोठी गाडीपेक्षा तर ही कमवते जास्त. हे 2015ची गाडी संदीप भाऊ. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी एकदम चांगली आहे. 3,60,000 रुपये ऑफर आहे. हे तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईल.
Zero down payment.
हे माझे शब्द आहे, झिरो डाऊन पेमेंट.
किती बोलटी आहे?
चार बोल्टी गाडी आहे.
4 बोल्टी.
MH 30, 2014ची गाडी आहे. 3,25,000 रुपये ऑफर आहे संदीप भाईची.
3,25,000 ऑफर.
ऑफर आहे. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. 20 ते 30 हजार रुपये, 20 हजारपर्यंत धरून चालायचं. याच्यावर बी मी तुम्हाला पूर्ण लोन मारून देईन.
पूर्ण लोन, zero down payment,
पूर्ण loan, zero down पेमेंटवर. 2016ची गाडी हे तुम्हाला बघा ना सांगता, zero down payment.
Zero down payment.
2016ची गाडी, एक एक वर्षाचे पेपर पूर्ण क्लिअर भेटन. 2,60,000 रुपये ऑफर.
कंडिशन वगैरे कशी भाऊ?
गाडी गुड कंडिशनमध्ये, 7 16 आहे, लंबी बॉडी, टायरा विरा चांगले त्याचे. मग आता आली लाडाची मैना. मैना बघितली तुम्ही? लई लोक म्हणते लाडाची मैना आहे म्हणे.
लाडाची माहिती.
2018ची गाडी संदीप भाऊ, हिची ऑफर आहे 7,20,000 रुपये. हे बी कमी जास्त होऊन जाईन. वाटल्यास तर तुम्हाला 20 लागन तर लागन, नाही तर हे बी झिरो डाऊन पेमेंटवर होऊन जाईन,
20 लागलेत लागले, नाही तर झिरो मध्ये गाडी.
झिरोमध्ये होऊन जाईन.
जबरदस्त अनवर भाऊ, तुमच्यासारख्या खतरनाक ऑफर कोणीच घेऊन येत नाही.
का अरे है कोण
कोणताही डीलर माहीत झाला असं नाही की तो म्हणाल की भाऊ झिरो घेऊन जा.
सांगून द्या ना त्यांना, माझ्यासोबत उभं करून राहून सांगायचं झिरो मार, तेव्हा सांगन मी लई मर्द आहे म्हणून. दोन मेगा म्हणते याला, 2019ची गाडी आहे.
2019.
गाडी गुड कंडिशनमध्ये, 3,20,000 रुपये ऑफर आहे. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन.
झिरो.
झिरो, काही घाबरायचं नाही, एक नंबर गाडी आहे.
आणि अनवर भाऊ, तुम्ही जो ऑफर सांगताय त्याच्यामध्ये कमी होणार सगळ्या गाड्यामध्ये?
हा मग आपण तर पूर्ण थोडी पैसे देणार त्याला, कमी जास्त होतो ही गाडी.
बरोबर.
हे बी 4 बोल्टी गाडी आहे, 2019ची गाडी आहे, 6 लाख रुपये ऑफर आहे याची. हे बी कमी जास्त होऊन जाईल. हे 20,000 रुपये मालक म्हणून दे, फक्त 20,000 मी म्हणून देईन, सगळं करून देईन त्याला, घाबरू नका म्हणा.
20,000 आणायचे.
फक्त लायसन नाही बी असलं तर करून देईन त्याला. 2018ची गाडी आहे, जीप म्हणते याला, एक्सल, 18ची गाडी आहे, 1,70,000 रुपये ऑफर याची, कमी जास्त होऊन जाईन.
2018.
याला फक्त लोन नाही होत, कमी जास्त होते, 20, 30, 40 हजार रुपये याला लागत.
30-40 हजार.
हां, वाटल्यास तर कॅश बी करू शकते, कमी आहे.
काय किंमत काय याची?
1,70,000 का कमी होऊन जाईन, कॅशमध्ये आणखीन कमी करून देईन.
त्याच्यात कमी होणार. जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
आता ही आली लाडाच महिना आणखीन गाडी संदीप भाऊ इतकी कंडिशनमध्ये, शोरूममध्ये तुम्ही दाखवू शकता याला, फक्त 60,000 चाललेली आहे, फक्त 60,000.
60,000.
तुम्ही शोरूममध्ये दाखवा, करते रेडिंगने निघली तर ही गाडी तुम्हाला फ्री देईन मी. ते कोणी सांगा 15ची गाडी हो आणि इतकं रेडिंग कशी काय इतकी कमी, पण ही कंपनीची गाडी होती, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. 6.5 लाख रुपये ऑफर आहे, याच्यामध्ये थोडाफार कमी होईल. याला तुम्हाला 50,000 रुपये डाऊन पेमेंट लागेल, 50,000 रुपये डाऊन पेमेंट लागेल.
50,000 डाऊन.
पण गाडी चार टायर बटन, गाडी पेपर नवे, पूर्ण पेपर नवीन भेटन. 716 जितो म्हणते याला, 16 7 16, 16चीच गाडी, 7 16, 2,60,000 रुपये ऑफर याची, 2,60,000, 2,60,000.
1,60,000. 2,60,000 ऑफर आहे, बैठकीत कमी होणार.
हां, कमी जास्त होऊन जाईन. याला बी 20,000 रुपये आणा मालक म्हणून जा, 20,000, फक्त 20,000.
20,000.
ही 2019ची गाडी, फर्स्ट ओनर गाडी अजून 19-20ची आहे गाडी, पण 19, 4.5 लाख रुपये ऑफर आहे, याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. याला बी 20,000 रुपये आणा मालक म्हणून जातो मी.
कोणती गाडी भाऊ?
सुप्रो म्हणते याला, नाही डिझेल आहे, डिझेल मिनी सुप्रो आहे.
पेट्रोल डिझेल? किती आणायची इथं?
20,000 पहिले.
20,000.
<clears throat> हे 18ची आहे, हे मोठी आहे, पाटीवाली आहे, मोठी गाडी आहे, डबल टॉप. 2018ची गाडी आहे, 4,10,000 रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये. हे बी तुम्हाला 20 ते 30 हजार रुपये मालक, फक्त 20 ते 30 हजार.
20 ते 30 हजार.
इन्शुरन्स पासिंग नवी आहे त्याला, काही टेन्शन नाही त्याला. हे CNG petrol आहे संदीप भाऊ, Super carry CNG petrol, 2020-21ची गाडी आहे.
Super carry.
गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, गाडीची एकदम फायरिंग गिअरिंग, गाडी एकदम बॉडी लेवल लॉंग एकदम क्लिअर आहे. याची ऑफर आहे 4,20,000 रुपये. याला बी 20 ते 30 हजार रुपये मालक म्हणू शकता याच्यावर, बस तर 20 ते 30 हजार.
20 ते 30 हजार.
हे 5 बोल्टी गाडी संदीप भाऊ पार्टनर, 2019ची गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, टायरा विरा पेपर पुरं पूर्ण क्लिअर आहे, इन्शुरन्स नवा. हे 0 डाऊन पेमेंटवर करून देईल तुम्हाला.
Zero down payment.
हे 0 डाऊन पेमेंट. हे संधी फक्त तुमच्यासाठी, गरिबीसाठी, कोणाला लाभ घेऊन घ्या, आणि तो भेटणार नाही. आणि संदीप भाऊकडे बघा थोडासा, त्यांना बी बघा थोडाफार लाईक सबस्क्राईब करा त्यांना थोडाफार, कारण काय तुमच्यासाठी मरमर करून ॲक्सिडेंट होऊन पडून पाडून इकडे आले ते. <laughs> 4 महिने झालेले त्यांना. हे आले 2014ची गाडी, 14ची गाडी 1,60,000 रुपये.
काय सांगता हो? 1,60,000.
एक तुम्हाला कॅश करावं लागेल, झाला तो करून देईन, 20-30 हजार रुपये लागेल, पण झाला बी तर
लोन होणार नाही विचार? तर भाऊ, सपोज ही गाडी कोणी घ्यायला आला आपलं व्ह्युअर, तर फायनल फायनल किती सोडणार?
फायनल फायनल त्याला 1,25,000मध्ये सोडून देईन मी.
1,25,000 फायनल.
फायनल एक शब्द आहे फायनल, नाही तर सांगा ना भाव करा आणि हे करा, नाही जमणार.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त, जबरदस्त. ही कोणती आहे?
आता याला जागाच नाही जायला तिकडे, इथून जाय दाखवून घ्या.
इथूनच दाखवा, इथून.
हे 5 बोल्टी 20ची गाडी संदीप भोई, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीचा ऑफर आहे 6.5 लाख रुपये. पेपर इन्शुरन्स त्याचे रनिंग आहे. हे बी तुम्हाला होऊन जाईल कमी जास्त त्याच्यामध्ये. हे बी तुम्हाला 0 डाऊन पेमेंटवर होऊन जाईल, फक्त 100 किलोमीटरवर.
Zero down payment. जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
या इकडून आता.
अनवर भाऊ, छोट्या स्मॉल कमर्शियल अपडेट स्टॉक कोणता राहणार याच्यानंतर आपला?
याच्यानंतर आपल्याकडे टाटा या जितो, ये सुपर कॅरी और लीलंड जे नाही आहे ना ते अवेलेबल भेटन त्यांना.
तसा बी त्या गोडाऊनला बराच स्टॉक पडलेला आहे तुमचा,
हां, लय पडेल ते आणायला ड्रायव्हर नाही हो, नाही तो आता लोक लावायला बी जागा नाही. तुम्हीच बघू लागले, अडचणमध्ये घुसू लागले आपण, कुठे कुठे खोपसले गाड्या.
म्हणजे पाहिजे ती गाडी आपल्याकडे उपलब्ध आहे.
हां, ते पाहिजे ते तुम्हाला भेटून जाईल जे लागेल ते. हे पेट्रोल गाडी 2023ची गाडी, पेट्रोल आहे, <clears throat> 3,70,000 offer याची, याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. 23ची गाडी
3,70,000 ऑफर आहे, बैठकीत कमी होऊन जाईल. भाऊ, लोन होते याच्यावर?
कमी होऊन जाईल, लोन होतं याच्यावर.
किती भरायचे?
20,000 भरा, लोन करून घ्या, फक्त 20,000.
20,000 रुपये. भाऊ, आपला ऍड्रेस काय?
नगर रोड, वाळूज कामगार चौक, ते एक्झॅक्ट सिग्नलवर आहे.
तर मित्रांनो, नगर पुणे हायवे, कामगार चौक, वाळूज, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद इथे अनवर भाऊचं शोरूम आहे. स्क्रीनवरती नंबर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. तुम्हाला कुठलीही गाडी पाहिजे असेल तर तुम्ही शोरूमला व्हिजिट करून गाडीबद्दल माहिती वगैरे घेऊ शकता. आणि इथं यायच्या आधी एक वेळेस कॉल करून या की आम्ही येतोय. फोनवरती जास्त डोकं वगैरे लावू नका.
फोनवर आले तुम्ही संभाजीनगरमध्ये तर तुम्हाला मी लोकेशन गिकेशन सगळं टाकेन आपल्या ऑफिसवर. व्हॉट्सअपला करून घ्यायचे, येऊन माझ्या समोर समोर बात करायची. फोनवर जास्त डोकं लावायचे नाही. ज्याला मालक म्हणायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा.
भाऊ, खूप छान माहिती आपल्या व्ह्युअर्स पर्यंत पोहोचली. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.